नमस्कार, Geeta's Recipeमध्ये आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाचा थेपला. नाश्त्यासाठी हा उत्तम पर्याय आहे आणि पोटभरीचा सुद्धा आहे. सुरुवातीला इथे एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे वरण आणि आमटी हे शिळं राहिलेलं होतं ते मी थोडं आटवून घेतलेलं आहे, ते या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. याच्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि दोन टेबलस्पून डाळीचं पीठ घालायचं आहे. यामध्ये हिरव्या मिरच्या, एक गड्डा लसणाचा आहे आणि आलं आहे, हे मिक्सरमध्ये काढून घेतले आणि यात दोन टेबलस्पून साधारण घातलेलं आहे. तुम्ही ह्याची चव बघून घालू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घातले आणि एक चमचा धना पावडर घातले. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, एक छोटा चमचा हळद घातलेली आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे. सुरुवातीला पाणी घ्यायचं नाही आहे, तेच मिक्स करायचं आहे. आता इथं पाणी घ्यायचं, थोडंसं पाणी लागतं आहे, जास्त पाणी लागत नाही. तेव्हा असं हे घट्ट गोळा मळायचा आहे, जास्त पातळ गोळा नाही मळायचा. ह्याच्यावर तेल टाकायचं थोडं आणि थोडं मरदायचं आहे. तेल टाकून जरा मळायचं आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं याला ठेवून द्यायचं आहे. तर इकडे तवा तापायला ठेवलेला आहे. आता हे गोळा मळून आपला पाच मिनटं झालेले आहेत. एक पोळपाट घ्यायचा आणि त्याच्यावर त्या गोळ्यामधला एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि असं गोल थेपला लाटायचा आहे ह्याचा. आणि आता तवा इकडे तापलेला आहे, तर तव्यावर आपण हा थेपला शेकूया. तेव्हा तव्यावर टाकायचं आहे आणि एक कापड घ्यायचं आहे आणि ते असं कापडानं गोल गोल फिरवायचं आहे. इकडून जर थोडा भाजला की पलीकडून पण तसंच कापडानं फिरवायचं आहे, परत पलटायचं आहे. इकडेही कापडानं असं भाजायचा, म्हणजे चांगला थेपला भाजला जातो. असं दोन्हीकडून खरपूस असा भाजून घ्यायचं आहे. आता याला तेल लावायचं थोडं. तेल लावून झालं, आता हे दोन्हीकडून भाजलेलं आहे, चांगला खरपूस भाजून घेतला आहे. आता हे दोन्हीकडून भाजून झालं की ह्याला तूप लावायचं आहे. तुम्ही तुपासोबत खावा किंवा दह्यासोबत खावा. इथे दुसराही थेपला मी करून घेते. अशा पद्धतीने सर्व थेपले करून ठेवायचे आहेत. हे चवीला खूप छान लागतात, तुम्ही एकदा करून बघा आणि पोटभरीचा नाश्ता आहे. तर तुम्हाला ही थेपल्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. आणि हो, जे पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.